नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र कथा अमृत अध्याय पंचविसावा. गर्विष्ठ ब्राह्मणांचा जयपत्राविषयी हट्ट. सिद्धयोग्यांचा जय जयकार करीत नामधारक म्हणाला, योगीराज, तुम्ही खरोखर संसार सागर तारक आहात. मला याची पूर्ण खात्री पटली आहे. तुम्ही मला परमार्थ सांगून माझ्यावर अनंत उपकार केले आहेत. श्री गुरु नृसिंह सरस्वती हे त्रयमूर्ती अवतार आहेत. जे लोक अज्ञानी असतात त्यांना ते सामान्य मनुष्य वाटतात, पण ज्ञानी लोकांना प्रत्यक्ष म्हणजे साक्षात परमेश्वर वाटतात. श्री गुरूंनी त्रिविक्रम भारतीला आपले खरे परमेश्वरी रूप दाखविले आणि त्याचे अज्ञान दूर केले. मग पुढे काय झाले ते मला सविस्तर सांगण्याची कृपा करा. नामधारकाने अशी विनंती केली असता सिद्धयोगी म्हणाले, वत्सा नामधारका, त्या श्री गुरूंची लीला खरोखर अगम्य आहे. त्यांच्या सर्व लीला मी सांगू लागलो तर पुष्कळ वेळ लागेल आणि कथाही खूप मोठी होईल, पण थोडेफार तुला सांगतो ते ऐक. विदुरा नगरात एक यवन राजा होता. तो अत्यंत क्रूर व कमालीचा ब्राह्मणद्वेष्टा होता. तो नित्य पशुहत्या करीत असे व आपल्या सभेत ब्राह्मणांना बोलावून त्यांना वेद म्हणावयास सांगत असे. तो मोठमोठ्या विद्वान ज्ञानी ब्राह्मणांना आपल्याकडे बोलावून सांगत असे, तुम्ही माझ्या येथे सर्व वेद म्हणा, मी तुम्हाला भरपूर पैसे देईन. जो कोणी मला वेदार्थ सांगेल त्याची मी विशेष पूजा करीन. त्यात जे मोठे ज्ञानी असत ते सांगत, आम्ही मतिहीन म्हणजे अज्ञानी आहोत, आम्हाला वेदातले काही समजत नाही, असे सांगून ते तेथून काढता पाय घ्यायचे. परंतु जे मूर्ख अज्ञानी असत ते पैशाच्या लोभाने त्या वे यवनाकडे जाऊन वेदपठण करीत असत. त्यावेळी यज्ञकांडांचा अर्थ ऐकताना तो दुष्ट यवन राजा कुत्सितपणे हसायचा आणि म्हणायचा, तुम्ही ब्राह्मण यज्ञ करता तेव्हा पशुहत्या करता, ती तुम्हाला चालते, मग आम्ही पशुहत्या केली तर काय बिघडते? असे बोलून तो ब्राह्मणांची यथेच्छ निंदानालस्ती करायचा व जो विद्वान असेल त्याला भरपूर धनही द्यायचा.
ही बातमी ऐकून ठिकठिकाणचे अनेक ब्राह्मण केवळ धनाच्या लोभाने त्या यवनाकडे येऊन त्याला वेद म्हणून दाखवीत असत. या कलियुगात असे जे मतिहीन, मदोन्मत्त आणि द्रव्यलोभी असतील ते यमलोकाला जाण्याच्या योग्यतेचे असतील यात तीळ मात्र शंका नाही. एकदा काय झाले, द्रव्यलोभी असे दोन ब्राह्मण त्या विदुरा नगरात आले आणि त्या यवन राजाला भेटले. आपली कीर्ती ते आपणच सांगू लागले. ते म्हणाले, आम्ही तीन वेदांचे सांगोपांग अध्ययन केले आहे. सगळे वेद आम्हाला तोंडपाठ आहेत. वेदांविषयी आमच्याबरोबर वादविवाद करण्यास कोणीही तयार नाही. तुमच्या नगरात असे कोणी विद्वान असतील तर त्यांना आमच्याशी वेदचर्चा करण्यास बोलवावे. राजाने ते आव्हान स्वीकारले. त्याने आपल्या नगरीतील विद्वान ब्राह्मणांना बोलावून घेतले. त्यांना राजा म्हणाला, तुम्ही या दोन ब्राह्मणांशी वेदविषयक चर्चा करा. तुमच्यापैकी जो जिंकेल त्याला मी भरपूर धन देईन. त्यावर ते विद्वान ब्राह्मण म्हणाले, हे दोन्ही ब्राह्मण प्रकांड पंडित आहेत. या दोघांना जिंकू शकेल असा आमच्यात कोणीही नाही. हे आमच्यापेक्षा थोर आहेत. मग राजाने ते मान्य करून त्या दोन ब्राह्मणांना वस्त्र अलंकार देऊन त्यांचा मोठा सन्मान केला. त्यांची हत्तीवरून मिरवणूक काढली. राजाने केलेल्या सन्मानाने त्या दोघांना अधिकच गर्व झाला. ते राजाला म्हणाले, आमच्याशी वादविवाद करण्यास कोणीही मिळत नाही. मग आमचे मोठेपण सिद्ध कसे होणार? आता आम्ही अन्यत्र जातो. आमच्याशी वादविवाद करण्यास कोणी भेटला तर आम्ही त्याच्याशी चर्चा करू. कोणी मिळाला नाही तर जयपत्र घेऊन पुढे जाऊ. राजाने ते मान्य केले. मग राजाचे संमतीपत्र घेऊन ते दोघे ब्राह्मण गावोगाव फिरू लागले. त्यांच्याबरोबर वाद करण्यास कोणीच तयार नसल्याने प्रत्येकाकडून ते जयपत्र घेऊन फिरत फिरत दक्षिणेकडे भीमातीरी असलेल्या कुमसी गावी आले. त्या गावात महाज्ञानी त्रिविक्रम भारती पंडित राहत होता. त्याला तीन वेद येत होते व तो अनेक शास्त्रात पारंगत होता. त्या गर्विष्ठ ब्राह्मणांना गावातील लोकांकडून त्रिविक्रम भारतीची माहिती समजली. मग ते त्रिविक्रम भारतीकडे गेले आणि म्हणाले, तू स्वतःला मोठा त्रिवेदी समजतोस तर मग आमच्याशी चर्चा करण्यास तयार हो, नाहीतर जयपत्र लिहून दे.
त्या ब्राह्मणांचे हे उन्मत्त बोलणे ऐकून त्रिविक्रम भारती म्हणाला, अहो, तीन कसले, एक सुद्धा वेद मला येत नाही. मला वेदातले काहीही कळत नाही. जर मला वेदशास्त्र येत असते तर मी येथे अरण्यात कशाला राहिलो असतो? मला जर वेद येत असते तर सर्व राजांनी मला वंदन केले असते. तुमच्याप्रमाणे सुख उपभोग मलाही मिळाले असते. मला काहीच येत नाही, म्हणून तर संन्यासवेश धारण करून मी वनात राहतो. मी एक सामान्य भिक्षुक आहे. तुमच्याशी बरोबरी मी कशी करू शकणार? त्रिविक्रम भारतीचे हे बोलणे ऐकताच ते दोन ब्राह्मण भयंकर संतापले. ते म्हणाले, आमच्याशी वादविवाद करण्यास या जगात कोणीही नाही. आम्ही सगळी राज्ये फिरत आलो, पण आमच्याशी बरोबरी करू शकेल असा कोणीही भेटला नाही. आता आम्हाला जयपत्र लिहून दे, नाही तर तू आमच्याशी वादविवाद कर. त्रिविक्रम भारतीने त्यांना अनेक प्रकारे समजावले, पण ते दोघे काहीही ऐकण्यास तयारच होईनात. मग त्रिविक्रम भारतीने विचार केला, या ब्राह्मणांना भलताच गर्व झाला आहे. हे अनेकांचा अपमान करीत आहेत. आता यांना चांगलीच शिक्षा होईल. त्रिविक्रम भारती त्या ब्राह्मणांना म्हणाला, आपण गाणगापुरास जाऊया. तेथे आमचे गुरु आहेत. त्यांच्या समक्ष मी तुम्हाला जयपत्र देतो. हे त्या दोघांनी मान्य केले. मग ते मेण्यात बसून गाणगापुराकडे निघाले. त्रिविक्रम भारतीसारख्या परमज्ञानी पुरुषाला पायी चालत येण्यास लावले, त्यामुळे ते अल्पायुषी झाले. गाणगापुरास आल्यावर त्रिविक्रम भारतीने श्री गुरूंच्या पाया पडून त्यांना सर्व हकीकत सांगितली. श्री गुरूंच्या सर्व काही लक्षात आले. मग ते मंदस्मित करीत त्या दोघा ब्राह्मणांना म्हणाले, तुम्ही दोघे येथे कशासाठी आला आहात? आम्ही संन्यासी. आमच्याशी वाद घालून तुम्हाला काय मिळणार? समजा तुम्ही आमचा पराभव जरी केला तरी आम्हाला त्यात कसलाच रस नाही. आम्ही बोलून चालून संन्यासी. आम्हाला जीत किंवा हार दोन्हीही सारखीच. तुम्ही आम्हाला जिंकलेत तरी तुमचा काय फायदा? असे बोलून श्री गुरूंनी त्यांना परावृत्त करण्याचा प्रयत्न केला, परंतु पालथ्या घड्यावर पाणी. विनाशकाले विपरीत बुद्धी हेच खरे.
ते ब्राह्मण म्हणाले, जयपत्रे मिळविणे ही आमची प्रतिष्ठा आहे, तेव्हा तुम्ही आमच्याशी चर्चा करा, नाहीतर दोघेही जयपत्रे लिहून द्या. मग श्री गुरु त्यांना म्हणाले, ब्राह्मणांनो, इतका गर्व योग्य नाही. गर्व सर्व विनाशाचे मूळ आहे. या गर्वामुळेच बाणासूर, रावण, कौरव लयाला गेले. वेद अनंत आहेत. ब्रह्मादिकांनाही त्याचा थांगपत्ता लागला नाही. वेद अनादि अनंत आहेत. त्याविषयी आपण कसली चर्चा करणार? तेव्हा तुम्ही गर्व सोडा. तुम्ही स्वतःला चतुर्वेदी म्हणवता, पण वेदांताविषयी तुम्हाला काय माहिती आहे? श्री गुरूंनी त्यांना परोपरीने समजाविण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. ते ब्राह्मण अत्यंत गर्वाने म्हणाले, आम्ही तीन वेदांचे सांगोपांग अध्ययन केले आहे. ही कथा सांगून सिद्धयोगी नामधारकास म्हणाले, नामधारका, त्या गर्विष्ठ ब्राह्मणांना श्री गुरूंनी काय उत्तर दिले ती मोठी अपूर्व कथा आहे. ती मी तुला सांगतो, तू ती एकाग्र चित्ताने ऐक. अशा रीतीने श्री गुरुचरित्र अमृतातील गर्विष्ठ ब्राह्मणांचा जयपत्राविषयी हट्ट या नावाचा अध्याय पंचविसावा समाप्त. श्री गुरु दत्तात्रेयार्पण मस्तू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.